कोपरगाव शहरातील धारणगाव परिसरात गोदावरी नदीपात्रातून अवैध वाळू उपसा करून त्याची अवैधपणे डंपरमधून वाहतूक करताना आढळून आल्याने कोपरगाव तालुका पोलिसांनी एकावर कारवाई केली असून त्याच्यावर सोमवारी तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच 20,30,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. या कारवाईने वाळू तस्करांचे चांगलेच धाबे दणाणले आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की गोदावरी नदीच्या धारणगाव येथील नदीपात्रातून शासकीय मालकीची वाळू विनापरवाना बेकायदा वाहतूक करताना पोलिसांनी सचिन प्रकाश पवार, वय वर्षे 25, धंदा ड्रायव्हर, राहणार वाकद, तालुका निफाड, जिल्हा नाशिक यांच्याविरुद्ध कारवाई करून MH 17 BY 3524 या क्रमांकाचा 20 लाख रुपये किमतीचा ट्रक, 30,000 रुपये किमतीची 6 ब्रास वाळू असा एकूण 20,30,000 रुपये किमतीचा ऐवज कोळपेवाडी ते कोपरगाव रस्त्यावर धारणगाव शिवारात युवराज रणसूर स्मारकाच्या समोर पकडून जप्त केला आहे. या प्रकरणी पोलीस नाईक रामचंद्र हिरामण साळुंखे यांनी तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार गजानन वांढेकर करीत आहेत. प्रतिनिधी मोबिन खान, MY NEWS, Kopargaon.